अमेरिकेने काही भारतीय वस्तूंवर आयात शुल्क वाढवले आहे, त्यामुळे भारताच्या निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निर्यात कमी झाली तर उद्योगांवर ताण येऊ शकतो आणि त्याचा परिणाम नोकऱ्यांवरही होऊ शकतो. हे लक्षात घेऊन सरकारने यंदाच्या बजेटमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. सरकारचा प्रयत्न असा आहे की उद्योगांची गती कमी होऊ नये, कंपन्यांचे उत्पादन सुरू राहावे आणि लोकांच्या नोकऱ्या टिकून राहाव्यात, म्हणून लघु आणि मध्यम उद्योगांना मदत देण्यावर भर दिला आहे. या उद्योगांमधून मोठ्या प्रमाणात रोजगार तयार होतो, त्यामुळे त्यांना आर्थिक मदत आणि सवलती देण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली आहे. त्याचबरोबर तरुणांना नवीन कौशल्य शिकवण्यावरही सरकारने भर दिला आहे. अनेक क्षेत्रांमध्ये कामाच्या नवीन संधी निर्माण होत आहेत. पर्यटन, सेवा क्षेत्र, उत्पादन उद्योग आणि तंत्रज्ञान क्षेत्रात रोजगार वाढवण्यावर प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे देशातील तरुणांना देशातच कामाच्या संधी मिळाव्यात असा उद्देश सध्या तरी सरकारचा दिसतोय. सरकारचे म्हणणे आहे की जागतिक बाजारात किती अडचणी आल्या तरी भारतातील रोजगार आणि उद्योग मजबूत ठेवणे गरजेचे आहे. मात्र या घोषणा प्रत्यक्षात किती लवकर लागू होतात हे आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे, कारण या योजनांचा खरा फायदा सामान्य नागरिक आणि तरुणांना कधी मिळतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. काल सादर झालेल्या या बजेटवर तुमचं मत काय आहे? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.